अंबड व जालना नगरीत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे सहर्ष स्वागत. अंबड शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, मत्स्योदरी देवी, अंबड येथे आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सांगता होणार आहे. या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे तथा जिल्हाध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना. अंबड व जालना नगरीत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे सहर्ष स्वागत. अंबड शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, मत्स्योदरी देवी, अंबड येथे आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सांगता होणार आहे. या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे तथा जिल्हाध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना.